जय महाराष्ट्र, मी किसान TV9maza live न्यूजमध्ये आपले स्वागत करीत आहे. बघूया काही उमरखेड तालुक्यातील ताज्या घडामोडी. उमरखेड तालुक्यातील थेरडी बोरी या बंदी गावातील गावामध्ये मंजूर झालेल्या रखडलेल्या खड्डे पडलेल्या रस्त्याचे सदर मंजूर झालेल्या रोडचे काम लवकरात लवकर करावे. भारत मुक्ती मोर्चा राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेद्वारे येत्या काळामध्ये उमरखेड तालुकास्तरीय हजारोच्या मोर्चा काढून झोपलेल्या प्रशासनाला जागे करू गावकऱ्यांसोबत यावेळी असा इशारा दिला आहे. बघूया त्यांची प्रतिक्रिया.
राष्ट्रीय महासचिव, भारतीय युवा मोर्चा. आज आम्ही थेरडी या गावामध्ये आलेलो आहोत आणि या गावामध्ये येत असताना या गावामध्ये यायचं कसं या विवंचनेत आम्ही पडलो होतो, कारण या गावामधून रस्ताच गायब आहे आणि हा रस्ता प्रशासनाच्या उदासीनतेमुळे गायब आहे. आदिवासी बहुल हे गाव आहे आणि आदिवासींना दळणवळणापासून, कम्युनिकेशनपासून दूर ठेवण्याचं मोठं षडयंत्र शासन प्रशासनाचं आहे की काय, हे या गावात येऊन आम्हाला हा प्रश्न पडतोय. भारतीय संविधानाने आदिवासींसाठी पाचवी सहावी अनुसूचींसारखं फार मोठं संवैधानिक शस्त्र दिलेलं असताना, हा जिल्हा 1984ला अनुसूचीमध्ये असताना आदिवासी बहुल गावामध्ये रस्तासुद्धा दळणवळणासाठी नाही आहे. मुलांना जर कॉलेजला 12वीच्या जर जायचं असेल तालुक्याला, जर एखादा पेशंट दवाखान्यात जायचा असेल, एखादी गरोदर महिला असेल, तर रस्त्यातच तिच्या जीवाला धोका होऊ शकतो, अशी परिस्थिती या रस्त्याची झालेली आहे. गेल्या 2 वर्षांपासून हा गाडीपर्यंतचा गाडी बोरी आणि या थेरडीपासूनचा हा पूर्ण रस्ता मंजूर आहे, परंतु 2 वर्ष हा रस्ता मंजुरी मिळून सुद्धा प्रशासनाच्या आणि शासनाच्या आणि लोकप्रतिनिधींच्या उदासीनतेमुळे हा रस्ता रखडलेला आहे. कुठलीही डागडुजी याची केलेली नाही आहे. उद्या जर या रस्त्यावरून जात असताना एखादा रुग्ण दगावला तर इथले लोकप्रतिनिधी आणि इथलं शासन प्रशासन आणि बांधकाम विभाग आणि त्या बांधकाम विभागातील कर्मचारी, जे जबाबदार कर्मचारी आहेत, ते ह्या जीवितास हानी झाल्यास त्याला जबाबदार राहतील काय, हा आमचा त्यांना प्रश्न आहे. आणि आदिवासी बहुल गाव असताना आपण काय आकासापोटी या गावाला विकासापासून कोसो दूर ठेवत आहात की काय, ही सुद्धा एक समस्या आणि हा प्रश्न आमच्या मनामध्ये शंका स्वरूपात येतो आहे. मी भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून आणि भारत मुक्ती मोर्चा आणि राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेच्या माध्यमातून प्रशासनाला या व्हिडिओच्या, आपल्या चॅनलच्या माध्यमातून ही सूचना देत आहो की जर आपण लवकरात लवकर या रस्त्याच्या संदर्भामध्ये कुठलेही ठोस पावलं उचलले नाही तर आम्हाला संबंधित विभागावरती, संबंधित कार्यालयावरती हजारोंचा संवैधानिक मोर्चा घेऊन आम्हाला त्या ठिकाणी यावं लागेल आणि त्याच्या पुढील परिणामास इथलं जबाबदार प्रशासन पूर्णतः जबाबदार राहील, ही तुम्हाला या माध्यमातून मी सूचना देतो.
तर दोन शब्द सांगतो, कारण आपल्या गाडी ते बोरी हा रस्ता 2 वर्षापासून मंजूर झालेला आहे. डांबरीकरणमध्ये या ठिकाणी कोणत्याही पद्धतीची ही रस्ता करण्यात आलेली नाही आहे आणि किरकोळ जे डागडूगचं काम होतं ते पण या ठिकाणी व्यवस्थित केलेलं नाही आहे. जो सोंदाबीपासून ते खरबीपर्यंत जो रस्ता आहे जो केमिकलयुक्त रस्ता हे प्रस्ताव पाठवला आहे, त्यामध्ये आपल्याला डागडुगीचं काम मंजूर झालं होतं आणि त्या डागडुगीच्या कामामध्ये हे काम आपलं डागडुगी जे आहेत जे दगड टाकून सण्या किंवा मुरुम टाकून त्याच्यावर पॅचेस टाकायचे होते, ते पॅचेस काम केलेलं नाही आहे आणि याच्यावरून फक्त मुरुम टाकलेला आहे. आणि आमच्या इथं एक रुग्णसेविका म्हणलं, सेविका म्हणलं तर एक ह्या ठिकाणी छोटीशी PHC आहे आणि या PHCला डिलिव्हरी जर पेशंट आला किंवा नॉर्मल डिलिव्हरी जर नसेल तर आम्हाला किनवट किंवा आदिलाबाद न्यावं लागते आणि किनवट आदिलाबाद नेण्यासाठी आम्हाला थेरडी टू खरबीपर्यंत हा रस्ता जातो आणि थेरडी तो खरबीपर्यंत जाणाऱ्या रस्त्यावर आमचे कोणत्याही पद्धतीची ॲम्ब्युलन्स जात नाही. अतिशय खड्डे जास्त प्रमाणावर आहेत.